सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
मराठा विद्याप्रसारक समाज संचलित नर्सिंग महाविद्यालय या ठिकाणी 2 दिवसीय व्याख्यानमालेचे आयोजन करण्यात आलं होतं. 15 फेब्रुवारी रोजी व्याख्यानमालेचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. Maharashtra आरोग्य विज्ञान विद्यापीठ Nashik व मविप्र नर्सिंग महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने सदर व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात आलं होतं. व्याख्यानमालेच्या उद्घाटनाच्या सोहळ्याच्या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून Maharashtra आरोग्य विज्ञान विद्यापीठाचे विद्यार्थी कल्याण विभागाचे संचालक डॉक्टर मनोज कुमार मोरे उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मविप्र शिक्षण अधिकारी डॉक्टर डी. डी. लोखंडे, विशेष अतिथी मविप्र शिक्षण अधिकारी डॉक्टर विलास देशमुख, प्राचार्य डॉक्टर पौर्णिमा नाईक आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने झाली आहे. सुरुवातीला महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर पौर्णिमा नाईक यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक केलं व कार्यक्रमाची रूपरेषा सांगितली. 2 दिवसीय व्याख्यानमालेत महिला सबलीकरण, त्यासोबत तणाव व्यवस्थापन, कुपोषण एक आरोग्य समस्या, संवाद कौशल व व्यक्तिमत्व विकास, आपत्ती व्यवस्थापन अशा विविध सामाजिक विषयांवर तज्ज्ञ व्यक्तींचे मार्गदर्शन विद्यार्थ्यांना लाभले. उद्घाटन सोहळ्याच्या निमित्तानं विद्यार्थी कल्याण विभागाचे डॉक्टर मोरे यांनी विद्यार्थ्यांना शिक्षण घेताना सामाजिक जाणीव असावी व विद्यार्थी राष्ट्रहितासाठी व राष्ट्रनिर्मितीसाठी सामाजिक कार्यात देखील कार्यरत असावे असं प्रतिपादन त्यांनी केलं. मविप्र शिक्षण अधिकारी डॉक्टर विलास देशमुख यांनी महिला सबलीकरण या विषयावर अत्यंत मार्मिक शब्दात विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलंय. व्याख्यानमालेच्या दुसऱ्या सत्रात इंडियन रेड क्रॉस सोसायटीच्या Nashik शाखेच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रतिभा औंधकर यांनी कुपोषण उपाय व प्रतिबंध याबद्दल विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलंय. डॉक्टर दत्तात्रय आहेर यांनी विद्यार्थ्यांना तणाव व्यवस्थापन व सर्वांगीण विकास या विषयांवर संबोधित केलं. सदर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मविप्र शिक्षण अधिकारी डॉक्टर डी. डी. लोखंडे, प्राचार्य डॉक्टर पौर्णिमा नाईक यांचे सखोल मार्गदर्शन लाभले. व्याख्यानमालेच्या यशस्वीतेसाठी महाविद्यालयाचे विद्यार्थी समन्वयक श्री भूषण ठोंबरे व सारा टॉमी यांनी विशेष मेहनत घेतली आहे. सूत्रसंचालन शिक्षिका पूनम मते व गौरी गोसावी यांनी केले, तर आभार प्रदर्शन भूषण ठोंबरे यांनी केलं. या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने विद्यार्थी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी शुभम बोडके पाटील, Nashik.